हाय, नमस्कार. चला, कुठं आलोय आज आम्ही? कुठं आलाय फिराय?
मामाच्या.
डायरेक्ट घरनं ती डायरेक्ट मामाच्यातच. मध्ये आधी व्हिडिओ नाही, काय नाही. आलो निवांत, नाश्ता केला छान असा, परत झोप खाल्ली एक आणि आता म्हणलं काढावा एक व्हिडिओ. वातावरण आबाळ आलंय, पाऊस येईल मला वाटतं, पण काय माहिती. काल बारामतीला होता, आता आज इकडं पडतोय काय की. आणि आरू आली आहे. तुम्ही म्हणसान आरू, आरू कोण आहे हो तुमची? माहिती का तुम्हाला?
भावाची पोरगी.
<laughs> भावाची मुलगी, म्हणजे ती भाऊजी आहे ते इथं तुम्हाला दाखवते त्यांच्या घरी पण. आणि तिला कुरकुरन ती खायला आणले, ती हो का कशी करती, पुढं घेऊन पळून गेली. तिला वाटलं इथं ठेवत्यात काय की. हो का आरू, जायचं आता आपण तुमच्या घरी जायचं. ये की ये. हा, आरूला काय आणलं आरू तुला खायला? हम्म, हो का, आरूला खाया काय काय आणले? कुरकुर, Jim Jam, happy happy, Oreo, सगळं बिस्किट आणलं का नाही? आता तुमच्या घरी जायचं. ही पडल हो का, अशी पिशवी धरायची, असं कर, पिशवीत टाक पुडा. ही कुरकुऱ्याचा पुडा आणलाय, डाळीचा एक पुडा आणलाय टेस्टला तुला. थांब असं, हा धरा आता असं, हा धरा, पिशवी पडल. आणि शुभ्रा आमची आरूच्या चपला घेऊन मिरावती या, कॅडबरी एक आणि आरूच्या चपला. तिला कळ नाही किती खेळावं आणि किती नाही. तपली ती एकटी खेळती. आज दुपारी झोपली पण नाही, काय नाही. आरू घाल की चप्पल. हा हा, आरूला व्हिडिओ दिसायला आवडतं काय की व्हिडिओ देती. घरी गेला बघायचं तुला. ही आरू आणि ती शुभ्रा. तुझं नाव काय आहे? आरू आहे का तुझं नाव का नाही चुकलं? हम्म, नाही, आरू म्हणतात म्हणलं काय नाव आहे?
हाय नाव हाय.
आरोहीच नाव आहे का रे हिचं? चला, मी आपलं म्हणजे अंदाज लावला तिचा असेल. इकडून जायचं, इकडून शुभ्रा. परत इकडं आजी आहे तर आजी नसतेल, आत्या असतील मला वाटतं, है ना? माझ्या आत्या आणि त्यांची मावशी. है काय म्हणता मावशी? <laughs> मावशी लाजत्याल. <laughs> आमच्या इकडं लय दिवस होत्या, होय, लय दिवस होत्या, पण आता काय येणं नाही, जाणं नाही, येत नाही तर काय नाही तर. तरी शुभ्राच्या वाढदिवसाला उभे उभे येऊन गेलत्या, होय.
वाढदिवसाला.
वाढदिवसाला आलत्या, परत ना महागारी गेल्या तिकडं. परत दुसऱ्या आजी आहेत, दोघी जणी आहेत आपलं. परत प्रसाद आहे. तुम्ही म्हणसा प्रसाद, तर ही प्रसादचं घर आहे. प्रसाद तिकडं आल्या विचारतात मला सगळीजण, प्रसाद तुझा कोण आहे? हो का, ह्या मामांचा मुलगा आहे. होय मामा?
हो.
<laughs> प्रसाद आबा धर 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 माझा खाऊ. तर आलोय मामाच्यात, आपलं भारी वाटतंय होय.
मामा तिकडे येते तो. मामा म्हणतात अस्मिता काय मुक्कामी येत नाही, म्हणून मी आज स्पेशल मला मम्मीकडे तिकडे जायचे, पण मी म्हणलं नाही, आधी मामाकडे जाऊन मुक्काम करणार इथं एक, आणि मग उद्या मम्मीकडे जाणार. तिकडे जायला म्हणजे आलतो इकडं 6 महिने झालं आलेलो, म्हणजे मध्ये आधी येत पण नाही, गाठ पण पडत नाही. मामा आलते मध्ये तरी 15-20 दिवस होऊन गेला असेल.
हो,
15-20 दिवस होऊन गेलं. रेश्मा ताईने त्यांच्याकडे पण जाऊन हे करून आलते, तुम्ही व्हिडिओत बघितले असेल. चला शुभ्रा, हा तिकडं मामी आहे तर मामी चाललंय काम आवरायचं. चला आता शो खाऊ आणलाय तर म्हणती चला आमच्या घरी चला. चला ती चप्पल घाल. <laughs> घाललाय आता पडल पुढं आता का तिथं राहिलाय तिथं. चप्पल घाल. इकडं प्रसाद आहे. होय प्रसाद, प्रसाद तिकडं म्हणजे शाळेला आहे. होय, कुठे आहे रे तू शाळेला? माळेगावला शाळेला आहे, त्याच्यामुळे ते तिकडं आलं गेलं की व्हिडिओ दिसतो तुम्हाला. परत व्हिडिओ ही काढतो आम्ही, शनिवार रविवार सुट्टी असली की येतो मग तिथं. होय तिथल्या तिथं. तर आ तका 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 चला चप्पल घालून आली मी. चला इकडं मामी आहे तर. होय मामी, <laughs> तर येतो आता आरूच्या तिकडं जाऊन. संध्याकाळी झोपायला इथंच येतो, मग सकाळी इथं, म्हणजे तिकडं थोडं इकडं थोडं असं. पाऊस आला इथं म्हणलं पार पाऊसच आला. असू द्या, बाय सगळ्यांना.
आरू कपी.